हाय फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळेजण? तर आज आपण बनवणार एक वाटण आणि त्या वाटणपासून तुम्ही कोणत्याही भाज्या किंवा चिकन मटन असं कोणतंही बनवू शकता. तर याचा आज मी इथे सोयाबीनची भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी बघा मी एक पॅन गरम करून घेतलं आहे आणि इथे एक त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आणि एक उभा चिरून त्याच्यामध्ये कांदा टाकलेला. हा तुम्ही मसाला तेल फ्रीजमध्ये ठेवून तीन चार दिवस म्हणजे पाच सहा दिवस पण टिकू शकतात आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा आयत्या वेळेला असं हे वाटण तुम्ही भाजीमध्ये किंवा चिकन मटन आणि असं कोणत्याही याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे मी बघा कांदा थोडा लालसर करून घेतलेला आहे दोन मिनटं आणि याच्यामध्ये सात दहा बारा पाकळ्या लसूणच्या टाकून घेतलेल्या आहे आणि त्या पण त्याच्यामध्ये जे तो एक आध मिनटं जराशा भाजून घेतला. त्याच्यामध्ये मी खोबरं टाकून घेतलेलं. मी सुकं खोबरं घे सुकं खोबरं घेतलं तर जास्त दिवस टिकतं, ओलं खोबरं टाकलं तर थोडं कमी दिवस टिकतं. तर मी ते खोबरं एक एक वाटी टाकलेलं आहे सुकं खोबरं आणि बघा लालसर होईपर्यंत असं भाजून घेतलेलं. याच्यामध्ये आपण दोन चमचे धने टाकणार आहोत. मस्तपैकी आपला असा मसाला रेडी होईल. याच्यामध्ये दोन तीन लवंग, काळी मिरी चार पाच, जर गरम मसाला नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी चालू शकतं आणि एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. असं मस्त अशी टेस्टी भाज्या होण्यासाठी आपण हा मसाला तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवा, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तीन चार दिवस नक्की यूज करून याच्यापासून भाज्या बनवून शकता. इथे दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, आलं तुकडा टाकलेला आहे आणि हे परत एक मिनटं जरा आपण मस्तपैकी भाजून घेणार आहे. ते बघा आपलं हे वाटण मस्तपैकी भाजून झालेलं आणि ते आपण थंड करून घेऊन या आणि मिक्सरच्या भांड्यात मी थंड करून टाकलेले. आणि याच्यामध्ये जर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करून याचं मिक्सरमधून बघा वाटण करून घ्या. ते पेस्ट रेडी झालेली आहे. जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं काढून तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता. इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे गरम करून आणि ते तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला टाकणार आहोत आणि त्याला मस्त लालसर होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. इथे आपण सोयाबीनची भाजी करणार आहोत. सोयाबीन मी पहिलेच पाण्यामध्ये उकळून सोक करून ठेवून दिलेले आहे. जेवढे तुम्हाला सोयाबीन पाहिजे ते एक वाटी मी घेतलेले तिथे. तर कांदा बघा दोन तीन मिनटं मस्त शिजवून घेतलेला आहे, ते लालसर होऊन जाईल. ते आलं लसूणची पेस्ट टाकलेली, पाहिजे तर आलं लसूण किसून पण याच्यामध्ये टाकू शकता, अजून टेस्ट चांगली लागते. म्हणजे पेस्ट टाकण्यापेक्षा कधी कधी असं टाकलं तरी मस्त लागते. तर इथे बघा एक मिनटं मी परत शिजवून घेतलेले याच्यामध्ये. याच्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकून देणार आहोत बारीक चिरलेला. टोमॅटोची पेस्ट टाकायची असेल तर टाकू शकता किंवा इथे बारीक चॉप करून किंवा किसून तुम्ही टोमॅटो याच्यामध्ये ॲड करू शकता.
जास्त चांगली ग्रेव्ही होण्यासाठी मस्त आपल्या किसून टाकलं तरी मस्तपैकी आपल्या भाज्या रेडी होतात. तर इथे बघा त्याला परत मी दोन मिनटं टोमॅटोला शिजवून घेतलेलं आहे आणि म्हणजे असं कच्चापणा जाईल आणि मस्त आपली भाजी चांगली रेडी होईल. तर सकाळच्या घाईमध्ये तुम्ही असं वाटण करून नंतर ह्या भाज्या कोणत्याही बनवू शकता, जे कडधान्यांच्या असू दे किंवा बाकी कोणत्याही तर बनवू शकता तुम्ही. तर इथे मी अर्धा थोडंसं हिंग टाकले, अर्धा चमचा हळद टाकलेली आणि दोन चमचे लाल तिखट टाकले आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकले आणि मस्त याला दोन मिनटं याला भाजून घेणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करा म्हणजे मसाले जळणार नाहीत. आणि इथे जी आपण ड्राय कोकोनटची जी पेस्ट करून टाकलेली आहे ती याच्यामध्ये मी एक चमचा मिक्स करून घेतलेली आहे बघा. आणि याच्यामध्ये आता थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत, म्हणजे अशी मस्त ग्रेव्ही रेडी होईल. दोन चमचे बघा किती मस्त आपली इथे ग्रेव्ही रेडी झालेली आहे आणि चांगलं तेल पण सुटलेलं आहे, कारण आपण ते भाजून पण घेतलेली होती, त्याच्यामुळे मस्त अशी रसरशीत अशी भाजी रेडी होते. नक्की एकदा या पद्धतीने तुम्ही सोयाबीन करून बघा. तर इथे मी सोयाबीन एक कप गरम पाण्यात सोक करून दहा पंधरा मिनटं ठेवलेले होते आणि नंतर पाणी काढून त्यांचं पाणी सगळं काढून हे याच्यामध्ये ॲड करून घेतलं. तर बघा हे सोयाबीन टाकून हे सगळे मिक्स करून घे. कधी कधी अशा वेगळ्या भाज्या पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी याला आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण आता थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी ग्रेव्हीवाले हवे असेल तर ग्रेव्हीवाले तर जास्त पाणी टाका, तर थोडं सुकी हवी असेल तर तशी. तर बघा पाच मिनटं मी इथे शिजून घेतलेली, ते कसं पाणी सुटतं लगेचच त्यांना. जर सुकी हवी असेल तर पाणी जास्त टाकू नका, थोडंसं गरम पाणी टाकूनच त्याला मस्तपैकी शिजवून घ्या. जास्त ग्रेव्ही नको असेल, ग्रेव्ही हवी असेल तर थोडं गरम पाणी ॲड करून मस्त नंतर शिजवून घ्या. तर इथे मी आता मीठ चवीनुसार टाकणार आहे याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये, कोणत्याही ग्रेव्हीमध्ये गरम पाणी टाकलं तर तुम्ही चांगलं त्याची ग्रेव्ही पण होते आणि त्याचं तरी पण चांगली येते. याच्यामध्ये मीठ मी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये बघा एक चमचा मी गरम पाणी टाकलेलं आहे आणि आपण परत ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर हे बघा आता झाकण देऊन परत आपण भाजी शिजवून घेऊया थोड्या वेळासाठी. त्याला दहा मिनटं मी इथे शिजवून घेणार आहे. शिजवल्यानंतरच आपण ही त्याच्यामध्ये बघा किती मस्त अशी भाजी आपल्याला शिजलेली आहे. जास्त सुकी पण नाही झाली आणि जास्त हे पण नाही. तुम्ही भाकरी किंवा जिरा राईस, अशा चपाती अशाबरोबरही पराठा वगैरे अशा याच्याबरोबर खाऊ शकता किंवा टिफिनमध्ये पण देऊ शकता. तर इथे मी वरून एक चमचा कसुरी मेथी टाकलेली, वरून को कोथिंबीर पण टाकलेली. नंतर इथे थोडे मसाले मी परत ॲड केले, त्याच्यामध्ये किचन किंग मसाला टाकला आहे. तर तुम्ही धने जिरे पावडर टाका थोडी, तुम्हाला आवडत असेल तर थोडासा चाट मसाला टाकला तरी चालेल. इथे मी अर्धा चमचा बघा धने जिरे पूड पण टाकलेली. थोडासा चाट मसाला टाकला तर अजून टेस्ट आणि वेगळी टेस्ट होते. बघा किती मस्त अशी सोयाबीनचा आपला सुका टाईप आणि रस्सा अशी भाजी रेडी आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त हे पण नाही. तर इथे मी परत तिला पाच मिनटं थोडी शिजवून घेतलेली, असे दोन तीन मिनटं शिजवली तरी मस्त रेडी होऊन जाते आपली. आता बघा मस्त आपली अशी भाजी रेडी झालेली. तर नक्की एकदा करून बघा आणि आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही गरम गरम चपाती किंवा जिरा राईस असा साधा भात वगैरे याच्याबरोबर ही भाजी नक्की सर्व करून मुलांना किंवा टिफिनमध्ये वगैरे द्यायची असेल तरीसुद्धा ही देऊ शकता. या पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. बघा किती टेस्टी लागली. Thank you for watching videos.